उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांता त्रैलोक्यं मंगलं गुरु. जय जय रघुवीर समर्थ.
ॐ यत्पुरुषं व्यदधुः कपिलाव्यकल्पयन्न मुखं किमस्य कौ बाहुका उरुपादा उच्यते. वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूप उत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवस्वः सद्गुरवे नमः. धूपम् आघ्रापयामि. ॐ ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरू तदस्य द्वैषः पद्भ्यां शूद्रो अजायत. आज्यञ्च वर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह. भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निरयाद्घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवस्वः सद्गुरवे नमः. घृतवत् नीलाञ्जन दीपं दर्शयामि. ॐ चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत. नैवेद्यं गृह्यतां देवो भक्तिं मय्यचलां कुरु ईप्सितं मे वरं देहि परत्रं च परां गतिम्. शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारं भक्ष्य भोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवस्वः सद्गुरवे नमः. नैवेद्यार्थे पुरतः स्थापित पयशर्करा सहित नवनीत शर्करा नैवेद्यं निवेदयामि. ॐ सत्यं त्वर्तेन.
परिषिञ्चामि अमृतोपस्करणमसि स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यम्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. उत्तरापोचनं समर्पयामि. हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे नमस्कारं समर्पयामि. मुखवासार्थे सुवर्णताम्बूलं कल्पयामि. सुवर्णपुष्पदक्षिणां कल्पयामि.
रघुवीर समर्थ. काकड आरती परमात्मया रघुपती राजा राम रघुपती. जीवी जीवा प्रकाशली, जीवी जीवा प्रकाशली कैसी निजात्मज्योती. काकड आरती परमात्मया रघुपती राजा राम रघुपती. जीवी जीवा प्रकाशली, जीवी जीवा प्रकाशली कैसी निजात्मज्योती. काकडा द्वैत घृते तिंबीला, द्वैत घृते तिंबीला. उजळली निजात्मज्योती, उजळली निजात्मज्योती तेणे चळोनिया गेला. काकड आरती परमात्मया रघुपती राजा राम रघुपती. जीवी जीवा प्रकाशली, जीवी जीवा प्रकाशली कैसी निजात्मज्योती. काजळी ना मैस नाही डळमळ डळमळ, नाही जळमळ डळमळ. अवनी ना अंबर, अवनी ना अंबर प्रकाश निगोट निश्चळ. काकड आरती परमात्मया रघुपती. जीवी जीवा प्रकाशली, जीवी जीवा प्रकाशली कैसी निजात्मज्योती. कोण अस्तु तया बोध प्रातकाळी, त्वया बोध प्रातकाळी. रामी रामदास, रामी रामदास सहजे सहज ओवाळी. काकड आरती परमात्मया रघुपती राजा राम रघुपती. जीवी जीवा प्रकाशली, जीवी जीवा प्रकाशली कैसी निजात्मज्योती. ओवाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. पंचही प्राणांचा, पंचही प्राणांचा दीपक लाविला जाणा. वाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. पंचही प्राणांचा, पंचही प्राणांचा दीपक लाविला जाणा. तिमिर अज्ञान योगे उजळल्या वाती, रामा उजळल्या वाती. ज्ञानदीप प्रकटला, ज्ञानयोग प्रकटला, तेणे प्रकाशली ज्योती. ओवाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. पंचही प्राणांचा, पंचही प्राणांचा दीपक लाविला जाणा. सज्जनगड निवास माझे रामदास माये, माझे रामदास माये. क्षम पंचही प्राणांचा दीपक लाविला आहे. ओवाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. पंचही प्राणांचा, पंचही प्राणांचा दीपक लाविला जाणा. जय गुण निरंज्योती श्री गुरु रामदास, जय गुरु रामदास. दर्शन मंगलप्रद, दर्शन मंगलप्रद कल्याणाचा कळस. ओवाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. पंचही प्राणांचा, पंचही प्राणांचा दीपक लाविला जाणा. रघुवीर समर्थ. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. सज्जनगड निवास माझे रामदास माये.
श्रमहरणी निवास, श्रमहरणी निवास माझे कल्याण माये. सज्जनगड निवास माझे रामदास माये, माझे रामदास माये. श्रमहरणी निवास, श्रमहरणी निवास माझे कल्याण माये. सज्जनगड निवास माझे रामदास माये, माझे रामदास माये. श्रमहरणी निवास, श्रमहरणी निवास माझे कल्याण माये. जय जय रघुवीर समर्थ. भजा राम विश्राम योगेश्वराचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा. स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. श्रीराम सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. श्रीराम समर्था मनी सांडी माझी नसावी, सदा सर्वदा भक्तचिंता असावी. घडे ना तुझा योग हा प्राप्त कोठे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ.